फायनान्स कंपनीच्या कर्जाची वसुली करणाऱ्या अधिकाऱ्याला गारगोटी रोडवर लुटण्याची घटना 4 ऑगस्टला घडली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी खबऱ्यांचं जाळं सक्रिय करून या लुटीतील विजय पुजारी, स्वरूप सावंत, सुशांत कांबळे, अविनाश मोहिते आणि अनिकेत ताटे यांना अटक केली आहे. तर दोन अल्पवयीनांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 3,20,000 रुपये किमतीची रोकड आणि साहित्य जप्त केलंय. एयू स्मॉल फायनान्स कंपनीच्या कर्जवसुली अधिकाऱ्याला गारगोटी रोडवर लुटण्याची घटना 4 ऑगस्ट 2025 रोजी घडली होती. या प्रकरणी करवीर पोलिसात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंद झाला होता. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे आणि त्यांच्या पथकातील अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, अरविंद पाटील, अमित सर्जे, सतीश सूर्यवंशी यांनी गोपनीय बातमीदारांच्या माध्यमातून या लुटीविषयी माहिती काढली. त्यामध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार विजय पुजारी याचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी टेंबलाई मंदिर परिसरात सापळा रचून विजय पुजारी, स्वरूप सावंत, सुशांत कांबळे, अविनाश मोहिते आणि अनिकेत ताटे यांना अटक केली. तसंच दोन अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून लुटीतील सुमारे 3,20,000ची रक्कम आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलंय.